आणि माझ्या परिवारातील सर्वजण. याचं कारण गेल्या 60 वर्षापासून मी इथे गडहिंग्लजला आहे. माझी पत्रकारिता बघितली, माझं राहणीमान बघितलं, माझं सर्व बघितलं. लवटे सरांनी त्याचं संपूर्ण म्हणजे काळ्या दाढीपासून पांढऱ्या दाढीपर्यंत सगळं वर्णन केलं. म्हणून हा माझा एक परिवार आहे आणि या परिवारानं मला हाताच्या फोडासारखं जपलेलं आहे. त्यांच्याबद्दल मी प्रथमतः कृतज्ञ असतो. सुरुवातीला ज्यांच्या नावाचा पुरस्कार आहे दादा पेडणेकर, मी सुदैवी आहे खरोखर, मी त्यांच्याबरोबर काम करू शकलो, त्यांची कार्यशैली बघू शकलो, त्यांच्यातून काही घेण्याचा मी प्रयत्न केला, त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न केला. समाजासाठी काहीतरी आपलं देणं आहे. घरदार बीर सगळं विसरून दादांनी झोकून देऊन समाजासाठी काम केलं. सरांनी उल्लेख केला राष्ट्रसेवा दल, समाजवादी पक्ष, त्याचं बीजारोपण इथं दादा पेडणेकर, SM Khanna आणि त्यानंतर श्रीपतराव शिंदे या तिघांनी केलं. खरं म्हणजे हा काँग्रेसचा बालेकिल्ला सातत्यानं बघा, काँग्रेसचे सगळीकडं देशभर गल्ली ते दिल्लीपर्यंत काँग्रेस, अशा किल्ल्याला टक्कर मारून या ठिकाणी नवा विचार रुजवणं सोपं काम नव्हतं. परंतु बघता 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 काँग्रेसलाही कळलं नाही की आपल्या हातनं सगळं गेलेलं आहे. इतक्या कौशल्यानं सर्व समाजाला परिवर्तन जे म्हणतात आपण, ते परिवर्तन या ठिकाणी करून दाखवलं.
पण यात यांचा हात मोठा होता बरं का.
मी त्या विचारातच आहे, तुमच्या आणि आमचा विचाराची एक, तेवढ्या विचारापुरतं आपलं एकमत आहे. कारण ते तुमची याची उंची साहित्य क्षेत्रातली, शिक्षणातली, सामाजिक याची योगदानाची खूप मोठी आहे. ते हिमालयाच्या आम्ही टेकडी एक छोटीशी, पण त्या विचाराच्या वाटेवर आहे. सरांचं भाषण ऐकलं, मानपत्र ऐकलं, या मॅडम त्या मॅडम त्यांचं बोलणं ऐकलं, मला वाटलं श्रद्धांजलीची माझ्या सभा चालू आहे की काय, आणि जिवंतपणे मला ते ऐकायला मिळालं, हे माझं भाग्य म्हणतो. पण हा विनोदाचा थोडासा भाग सोडला तर सरांनी खरोखर अतिशय सुंदरपणे माझ्या प्रवासाचं विश्लेषण केलेलं आहे आणि खरोखर मी त्या पद्धतीनं जगलेलो आहे. सरांनी माझ्या 4-5 पुस्तकाला प्रस्तावना दिलेल्या आहेत, राजन गवतने दिले आहेत, चंद्रकुमार नलगेने दिले आहेत. ते प्रस्तावना म्हणजे मला एक मोठा पुरस्कार, राष्ट्रपती पुरस्काराच्या सन्मानात इतका मला पुरस्कार मिळाला आहे. बाकीचे पुरस्कार आहेत, मी कुठल्या पुरस्काराला कमी लेखत नाही, सर्व पुरस्कार अगदी सन्मानानं दिले आहेत, सन्मानानं घेतलेले आहेत.
बाळशास्त्री जांभेकरांच्या नावाचा मिळाला, बाबुराव ठाकरांच्या नावाचा मिळाला. ज्या ठिकाणी 35 वर्षाची मी सेवा केली सकाळमध्ये, त्या ठिकाणी डॉक्टर नानासाहेब परुळेकरांचा ग्रामीण भागात पहिल्यांदा पुरस्कार त्यावेळी सुरू केला माझ्यापासून. असे 3 पुरस्कार मिळाल्यानंतर मला नकोच म्हटलं, आता पुरस्काराच्या पलीकडे आपण गेलेलो आहोत. 50 वर्षाची पत्रकारिता केली, एक मोठा कार्यक्रम झाला. बाबा कोपेकर होते विधानसभेचे अध्यक्ष, गोविंदराव पानसरे होते, भाई वैद्य होते, विजय कोवळेकर होते. अशा दिग्गजांचे 50व्या वर्ष पत्रकारितेचा एक कार्यक्रम करून टाकला त्यांनी. 60व्या वर्षी षष्ट्यब्दी केली, 75व्या वर्षी अमृत महोत्सव केला. भरभरून दिलं. या गडहिंग्लजकरांनी काय दिलं नाही त्याचं मला उत्तर मिळत नाही, सांगता येत नाही. भरभरून दिलं, मला काही कमी केलेलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी आज दादा पेडणेकरांच्या नावाचा पुरस्कार, खरं तर हा पुरस्कार सुरू करायला मी सूचना केली या संस्थेचे अध्यक्ष आणि संचालक मंडळांना, आणि पहिली 2-3 नावं मी सुचवली. या पुरस्कारासाठी सुद्धा 3-4 नावं माझ्यासमोर होते, मी ते सुचवणार होतो तोपर्यंत ते आले, प्राचार्य आले आणि चिगळीकर सर आले, म्हणाले यावर्षी तुम्हालाच घ्यायला पाहिजे पुरस्कार. मी म्हटलं बाबा पुरस्कार बंद केलेले आहेत, मी 3 पुरस्कार घेतलेले आहेत, त्याच्या समाधानी मला 100 पुरस्कार मिळाले आहेत, छोटे मोठे सगळेच सन्मान आहे, परंतु आता यापुढे मी पुरस्कार घेणार नाही, कुठला मान सन्मान घेणार नाही असं मी ठरवलेलं आहे. पण आणि विचार केला, म्हटलं मी त्यांना उद्या सांगतो. आणि थोडा विचार केला, दादा पेडणेकरच्या नावात ज्याच्याबरोबर आपण काम केलं, ज्या विचाराच्या वाटेवर आम्ही एकत्र गेलो, त्यांच्या नावाचा पुरस्कार आपण नाकारणं बरोबर नाही, योग्य उद्दामपणा होईल कदाचित. आणि म्हणून नाईलाजाने मी त्यांना होकार दिला आणि हा पुरस्कार स्वीकारला. खूप खूप मी धन्यवाद देतो संचालक मंडळाला, संस्थेला. या पुरस्काराची उंची इतकी आहे की त्या वाटेनं जाणं खूप खूप अवघड. सगळं कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त त्यांची झालेली असताना सुद्धा हा माणूस ताट मानेनं समाजात हे करत होता. आज माझी परिस्थिती त्याच्यापेक्षा वेगळी नाही आहे, पण ते मी सांगणार नाही. परंतु मला गडहिंग्लजकरांचं एवढं पाठबळ आहे की मग कशालाही भीत नाही, उद्याचा विचारच करत नाही. काय होणार आहे मला माहीत नाही. उद्या झोपून उठल्यानंतर उद्याचा दिवस, आजचा दिवस तुमच्यासमोर समवेत कसा आनंदात काढायचा, समाजासाठी काय करता येईल ते बघायचं, या विचारानंच मी सतत हे करत असतो. त्यामुळं समाजाकडून मला मिळणारी ऊर्जा, कामासाठी मिळणारी ऊर्जा, लवटे सरांच्यासारख्या मंडळींचं एक सर्कल आहे मोठं, आता कमी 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 होत चाललेलं आहे खरं म्हणजे, परंतु नवी तरुण पिढीसुद्धा अति आश्वासक आहे.
कोण म्हणते तरुण पिढी बिघडली, हे बिघडली, मला त्याच्यावर विश्वास नाही. याचं कारण असं की त्यांना आपण दिशा देत नाही, त्यांना आपण विचार देत नाही. पूर्वी मेळावे व्हायचे, त्या ठिकाणी काही गटवर अशा चर्चा व्हायच्या, 8-10 दिवसाची शिबिरे व्हायची, राष्ट्रसेवा दल शिबिर असेल, समाजवादी पक्षाचं असेल, आणखी काय असेल, पण ते एका विचाराच्या वाटेवर विचाराची पेरणी करण्याचं असं तरुणामध्ये व्हायचं. तशा पद्धतीचे कार्यक्रमच बंद झाले आहेत, चळवळी बंद झाल्या आहेत. तरुणांनी करायचं काय? मग गणेशोत्सव आला, नवरात्र आली, दिवाळी आला, आणि कुठल्या निवडणुका आल्या, कुठला नेता भेटला, चला त्याच्या पाठीमागं. त्याला जर आपण दिशा दिली तर निश्चितपणानं तो परिवर्तन घडवेल, योग्य रस्त्यावर येईल असा माझा ठाम विश्वास आहे. आजकालचं भवताल अस्वस्थ करणार आहे. मला कुठल्या कुठल्या तरी कार्यक्रम म्हणतात 100 वर्ष जगा, जगून करू काय म्हटलं, जगतो पण कशासाठी जगायचं त्याचं उत्तर दिला तर मी सांगतो, विचार करतो म्हटलं त्याचा. कारण इतकं भयानक जगण्याचे प्रश्नच अंगावर आले. 70 वर्षापूर्वी पत्रकारिता ज्यावेळी सुरू केली त्यावेळी जे प्रश्न होते गरिबांचे आणि श्रीमंतांचे, तीच स्थिती आज, त्यात काहीच फरक पडलेला नाही. गरीब गरीब अधिक, श्रीमंत श्रीमंत अधिक. जगाच्या यादीत आपले 5 कोणतरी आहेत बलाढ्य, आणि दुसऱ्या बाजूला झोपडपट्टी असेल, गरिबाचं घर असेल, त्या ठिकाणी दोन वेळच्या जेवणाची भ्रांत आहे. ही दरी अधिकाधिक वाढत चाललेली आहे. ही अस्वस्थता आमच्यासारख्याला आहे. आणि म्हणून म्हटलं मी मगाशी, जगायचं कशासाठी याचं उत्तर पाहिजे मला, ते शोधूनसुद्धा सापडत नाही. प्रश्न इतके भयानक आहेत, काम करावं समाजासाठी इतकं थोडं नाही. आता मराठवाड्याचा विचार करा, कायम दुष्काळी टापू तो, सातत्यानं दुष्काळ. मी 70 वर्ष बघतो, इतका पाऊस त्या प्रचंड त्या ठिकाणी पडला, हे मी 70 वर्षात कधी बघितलेलं नाही. ती ज्यावेळी त्यांची जी चित्र येतात, शेतकरी हताश झालेला, हवालदिल झालेला, आत्महत्येशिवाय आता पर्याय नाही अशा पद्धतीच्या स्टेजला आलेला, ती चित्र बघून ज्याच्या संवेदना जाग्या होत नाही तो माणूस म्हणून जगायला लायक नाही असं माझं म्हणणं आहे. मदतीचं आता हे संस्थेने केलं, बाकीची मदत देत आहेत, परंतु ज्यांच्या संवेदना जागृत आहेत त्यांनी निश्चितपणानं आपल्या खिशातलं काही ना काही द्यायलाच पाहिजे, तरच माणूस म्हणून जगायला. मगाशी शिक्षणाचा उल्लेख केला त्यांनी, 0% निकाल लागला तुमच्या संस्थेत तरी हरकत नाही, पण माणूस म्हणून त्याला तयार करा. प्रत्येक विद्यार्थी माणूस म्हणून जगायला लायक करा. समाजात ना आपण देशाचं देणं आहे, समाजाचं देणं आहे, याची जाणीव आणि संवेदना जागृत ठेवण्याचं काम तुम्ही करा. इथला खरोखर इतर कॉलेजमध्ये, बऱ्याच कॉलेजमध्ये जातो, इथला स्टाफ अतिशय चांगला. मराठवाडा, विदर्भ इकडची मंडळी बरीच आहेत, त्यांच्या वेदना तरी मला आता अजून मला भेटलेली नाही ती, पण त्यांच्या वेदनात काय, आपल्या गावाकडे काय झालं, आपलं घर राहिलं आहे काय, शेतीवाडी राहिले काय, आपलं कुटुंब राहिले काय, जनावरं राहिलीत काय, काय सगळं उद्ध्वस्त होऊन गेलेलं आहे.
आणि आपण म्हणतो सरकारकडनं अपेक्षा पॅकेज येईल, हे येईल, वाट बघायचं कारण नाही. आपली जबाबदारी आहे ती, आपली जबाबदारी आहे. सरकार करू दे नाही तर नाही करू दे, पण आपण त्यांना जगायची उमेद द्यायला पाहिजे, त्यांना उभं करायचं काम आपली जबाबदारी आहे. आता महाराष्ट्रातनं बऱ्याच भागाभागातनं संस्था बिस्था पुढं आलेल्या आहेत. देवस्थान मंडळाकडे प्रचंड निधी आहे पडलेला, तो सगळा जर वापरला तर देशाचं सगळं एक बजेट निघेल. वैद्यकीय क्षेत्रातले मंडळी प्रचंड आहे पैसा, त्यांनी आपले दालन खुलं करायला पाहिजे. समाजाकडं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे गरीब आणि श्रीमंत ही दरी रुंदावत चालली आहे. ज्यांच्याकडं आता समाजाकडनं तुम्हाला मिळालेली संपत्ती जी मिळालेली आहे ती समाजाकडनंच मिळाली आहे, त्यातले काहीतरी आपल्याला थोडंसं तरी काही 5-10% आपण परतावा द्यावा, समाजासाठी द्यावा, असा विचार या ठिकाणी करण्याची प्रत्येकानं करण्याची गरज आहे. त्यामुळं आज मला पुरस्काराची जी रक्कम मिळाली आहे, मी ते अवधूत पाटील आहेत सकाळ, त्या बातमी छापायसाठी माझं नाही, बातमी छापू नका, पण ती सकाळ रिलीफ फंडाला मी देऊन टाकणार आहे. ते त्यांनी स्वीकारावे असे मी, कारण ते पैशाचं आणि माझं कधी जमलेलं नाही. ते पैसे खिशात पाकिट आलं की जाता जाता रस्त्यात आणि कोण पडलं मी देऊन टाकणार. त्याच्यापेक्षा इथल्या इथं स्टेजवरच ते सकाळ रिलीफ फंडासाठी मी ती देणगी देऊन टाकणार. आता यांनी या संस्थेनं जे हे केलं आहे त्याच्यासाठी सुद्धा मी काही पुढच्या आठवड्यापर्यंत काय असेल ते मदत करणार, जिथं जिथं शक्य आहे. आता शिरोळा दादा गणपतराव दादा पाटील यांनी सुद्धा 10-20 ट्रक तिकडे पाठवली मदत. तशा संस्थांना सुद्धा मदत विश्वासार्हतेनं गरजू मंडळीच्या हातात मदत जाईल अशा पद्धतीनं जी प्रयत्न करतील त्यांच्याकडेच मदत जाणार आमची. त्याबद्दल जागरूकता राहिली पाहिजे, नाहीतर मग त्याचा आणि धंदा आणि बिझनेस करणारी मंडळी आणि टगेगिरी करणारे आहेतच. त्यामुळे त्या आपण मदत देताना सुद्धा ती गरजूपर्यंत पोहोचणार का नाही याची खात्री करून घ्या, विश्वासार्हता बघा आणि त्या संस्थेकडे तुम्ही द्या. तरुण मंडळींच्याकडनं माझ्या खूप अपेक्षा आहेत. आता काय त्यांना प्रश्नच पडत नाहीत, का पडत नाहीत? प्रश्न पडायला पाहिजे. ढगफुटी का व्हायला लागली याचं उत्तर शोधायला पाहिजे. मराठवाडा इतका उद्ध्वस्त दुष्काळग्रस्त टापू असताना त्या ठिकाणी यावर्षी पाऊस का पडला? पर्यावरण.